Vyayam म्हणजे काय? व्यायामाची व्याख्या करताना चरकाचार्य म्हणतात की शरीर आयासजनक कर्म Vyayam संज्ञितम. म्हणजे काय? शरीराला ज्या गोष्टींनी आयास, आयास म्हणजे काय? कष्ट किंवा जी गोष्ट शरीराला थकवणारी आहे तर त्याला Vyayam असं म्हणावं. ही इतकी सोपी व्याख्या जी आहे ती आपल्या Ayurveda मध्ये सांगितलेली आहे. तर आपण Vyayam कोणी करू नये, तर Vyayam ज्या लोकांना अजीर्ण आहे किंवा जी लोक वयाने वृद्ध आहेत किंवा लहान मुलांनी किंवा ज्यांना वातपित्ताचे आजार आहेत अशा लोकांनी Vyayam करू नये असं सांगितलेलं आहे. आणि Vyayam कोणी करावा, तर जे लोकांचा Agni म्हणजे पचवण्याची ताकद खूप चांगली आहे, जे लोक स्निग्ध अन्न व्यवस्थित खातात किंवा शीत ऋतू म्हणजे आत्ताचा जो हेमंत किंवा शिशिर ऋतू आहे तर त्या लोकांनी Vyayam करावा. आता हा Vyayam जो आहे तर त्या व्यायामाची मात्रा कशी निश्चित करावी, म्हणजे Vyayam किती वेळ करावा? तर बऱ्याच वेळा काय होतं की Ayurveda मध्ये अर्धशक्त्या निषेवित म्हणजे आपली जी शक्ती आहे तर त्या शक्तीच्या अर्धी अर्धी मात्रा म्हणजे अर्ध्या प्रमाणात आपण तेवढा Vyayam केला पाहिजे. आता प्रत्येकाची शक्ती कशी ठरणार, तर कपाळावरती किंवा काखेत आपल्या घाम यायला लागला कुठलीही ऍक्टिव्हिटी करताना किंवा शरीराला आयास करताना असा घाम यायला लागला तर आपण समजायचं की आपल्या शरीराची अर्धी शक्ती संपलेली आहे आणि मग त्यावेळेस आपण थांबलं पाहिजे. असं जर केलं तर तो प्रॉपर Vyayam असं ठरेल. ओके. दुसरं महत्वाचं काय याच्यामध्ये की आपण जर असा या प्रकारचा Vyayam केला तर त्यांनी काय होऊ शकतं, तर शरीरामध्ये हलकेपणा येतो, आपला Agni म्हणजे डायजेस्टिव्ह फायर जी आहे तर ती व्यवस्थित पेटतो आणि त्याच्यामुळे आपली भूक वाढते, शरीरातले फॅट जे आहेत तर ते बर्न होतात, शरीरातले मसल जे आहेत ते पिळदार बनतात आणि शरीराला स्थिरता म्हणजे की शरीराला स्थिरता येते. जशी शरीराला स्थिरता येते तर त्या पद्धतीची स्थिरता जी आहे ना ती मनाला सुद्धा येते. म्हणजे व्यायामाचा फायदा नुसता शरीरासाठी नाहीये तर तो मनासाठी सुद्धा तेवढाच आहे. जर आपलं मन स्थिर झालं तर आपलं फोकसिंग खूप चांगलं होतं, कॉन्सन्ट्रेशन खूप चांगलं वाढतं. सगळ्यात महत्वाचं ह्यानी काय होतं की मनाच्या स्थिरतेमुळे चंचलता कमी होते, अँझायटी किंवा घाबरणं, भीभेती म्हणजे खूप थोड्या थोड्या गोष्टींमध्ये भीती वाटणं असे प्रकार जे आहेत ना ते ह्या गोष्टीमुळे म्हणजे व्यायामामुळे खूप कमी होतात. तर चांगला Vyayam कुठला, सगळ्यात चांगला Vyayam कुठला, तर Ayurveda काय सांगतो की व्यायामाचा सगळ्यात चांगला प्रकार म्हणजे आपण योगासन किंवा Pranayama ह्यांचा वापर जो आहे ना तो जास्त चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. योगासन किंवा प्राणायाममुळे आपल्या शरीराची हालचाल ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने मनावरती सुद्धा तेवढाच इम्पॅक्ट जो आहे तो चांगल्या पद्धतीचा होतो. काही लोकांना चालणं जे आहे ते सुटेबल आहे, काही लोकांसाठी पोहणं म्हणजे स्विमिंग हा Vyayam चांगला आहे. सगळ्यात बेस्ट Vyayam जो आहे Ayurveda मध्ये सांगितला तो म्हणजे SuryaNamaskar. तर सूर्यनमस्कारामध्ये योगासन आणि Pranayama या दोघांचे इन्क्लुजन आहे, तर त्याच्यामुळे SuryaNamaskar रोज जर घातले तर त्यांनी सूर्याची उपासना पण होते आणि सगळ्यात महत्वाचं शरीराला आयास पण होतो. आरोग्यम भास्करात इच्छेत असं म्हटलेलं आहे, म्हणजे आरोग्य आपलं हेल्थ जी आहे ती भास्कर म्हणजे सूर्याकडून मागून घ्यावी असं सांगितलेलं आहे. तर आपण सूर्याची उपासना किंवा SuryaNamaskar केले तर आपलं आरोग्य जे आहे ना ते नेहमीच चांगलं राहणार आहे. तरी सुद्धा आपल्या प्रकृतीनुसार इतर कुठले व्यायामाचे जे प्रकार असतील तर ते आपण जवळच्या वैद्याकडून तपासून घेतलेत तर ते जास्त चांगलं राहील.
आजकाल काय होतंय सगळ्यात महत्वाचं की आपण व्यायाम जो आहे तो तो जिम या प्रकारामध्ये घेतो आणि ती जिम जी आहे ती एसी जिम आहे किंवा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे योगा आजकाल मार्केटमध्ये सांगितले जातात. पॉवर योगा आहे, बियर योगा आहे, या ॲक्रो योगा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे योगा केले जातात. एसी मध्ये जेव्हा आपण जिम करतो किंवा व्यायाम करतो तर तेव्हा आपल्याला डोक्यावरती किंवा काखेत घाम आलाय हे कळून येतच नाही. त्यामुळे आपण एक एक दीड दीड तास ते वेट लिफ्टिंग करणं किंवा कार्डिओ करणं किंवा सायकलिंग करणं किंवा बऱ्याच प्रकारचे वजन उचलण्याच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या करत राहतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण एका प्रकारे शरीराला थकवत असतो. हे अतिप्रमाणात शरीराला थकवणं जे आहे ना ते सुद्धा Ayurveda ला मान्य नाही. आपण काय करायला पाहिजे की आपल्या शरीराला जेवढी गरज आहे तेवढाच व्यायाम जो आहे ना तो आपण करणं गरजेचं आहे. दहा हजार स्टेप्स तुम्ही चाला असं बऱ्याच वेळा सांगितलं जातं, पण असं नाहीये. पुरुषम पुरुषम वीक्ष्य म्हणजे प्रत्येक पुरुष हा वेगळा आहे आणि प्रत्येक पुरुषाचं व्यायामाचं स्वरूप किंवा व्यायामाची मात्रा ही सुद्धा वेगळी असणार आहे. काही लोकांना दहा हजार स्टेप्समुळे चांगला फायदा होत असेल तर काही लोकांमध्ये तो सात हजार किंवा काही लोकांमध्ये पंधरा हजार स्टेपमुळे सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे आपल्या आपली Prakriti कुठली आहे, आपल्या शरीराची धाटणी कशी आहे, हा पद्धतीचा विचार करून जर आपण व्यायाम केला तरच तो आपल्याला लाभदायक होऊ शकतो. आजकाल काय होतंय, मग मगाशी म्हटलं तसं की एसी जिम किंवा अतिप्रमाणात शरीराला थकवणं ह्याच्यामुळे शरीरातले जे काही धातू आहेत ते धातू कमकुवत पडतात आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्रास लोकांना होत आहेत. Ayurveda मध्ये सुद्धा ह्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे अतिप्रमाणात जर तुम्ही व्यायाम केला तर तुम्हाला तहान जास्त प्रमाणात लागणं, दम लागणं, रक्तपित्त नावाचा एक ब्लिडिंग डिसऑर्डर सांगितलेला आहे तो होणं किंवा ताप येणं, खोकला बरेच दिवस राहणं, उलट्या होणं, अशा प्रकारचे आजार जे आहेत ना तुम्हाला होतं. आणि तुम्ही आता बऱ्याच वेळा ऐकत असाल की जिममध्ये व्यायाम करताना काही तरुण मुलांना हार्ट अटॅक आला आणि ते कोलॅप्स झाले वगैरे, अशा गोष्टी तुम्ही ऐकता. तर ह्याचा मेन कारण जे आहे ना तर ते मेन कारण ह्याच्यातच आहे की तुम्ही अतिप्रमाणात शरीराला थकवताय आणि अतिप्रमाणात शरीराला थकवल्यामुळे रक्तपित्तासारखा आजार जो आहे की ज्याच्यामध्ये रक्तामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताची गुठळी तयार होते आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅक सारखी लक्षणं जी आहेत ना ती दिसतात. जी लोक अतिप्रमाणात शरीराला थकवतात ना तर त्यांचं धातुबल सुद्धा कमी पडतं आणि त्यांचा स्टॅमिना हळूहळू नंतर कमी कमी होत जातो, त्यांना वार्धक्य हे लवकर येतं. आजकाल बऱ्याच पेशंटमध्ये अतिप्रमाणात व्यायाम किंवा एसी जिम मध्ये दोन दोन तास शरीराला थकवून आणि शरीरातला घाम बाहेर काढणं अशा प्रकारचा हेतू जो आहे ना तो बघायला मिळतो आणि त्या हेतूची चिकित्सा केल्यानंतर किंवा रक्तपित्ताची चिकित्सा केल्यानंतर त्या पेशंटमध्ये आपल्याला खूप चांगला उपशय मिळतो किंवा की तो आजार बरा होताना दिसतो. त्यामुळे सगळ्यांना सांगणं हेच आहे की आपली Prakriti जी आहे त्या प्रकृतीनुसार आपला व्यायाम ठरवा. जे आपण पूर्वापार करत आलेले व्यायामाचे प्रकार आहेत म्हणजे SuryaNamaskar आहे किंवा पोहण्याचा व्यायाम आहे किंवा चालण्याचा व्यायाम आहे, योगासन आहेत, Pranayama Pranayama आहे, हेच तुम्ही करा. ह्या गोष्टी केल्यामुळे काय होणार आहे की तुमचं शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या राहतील आणि तुम्ही Longevity ऑफ लाईफ म्हणजे खूप चांगलं आणि दीर्घायुष्य जे आहे ना ते जगू शकता.